नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लहान बाळासाठी पौष्टिक वरण कसे बनवायचे ते. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथं घेतलेली आहे मी घरची डाळ आणि ती शिजून घेतलेली आहे कुकरला. तर आता ती कशी बनवायची ती बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि एक मीडियम साईजचा कांदा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि कढीपत्ता. तर बनवायला सुरुवात करूया आपण. तर इथं घेतलेली आहे मी कढई आणि कढईमध्ये घातलेला आहे 3 चमचे तेल. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरे आणि मोहरी. तर मी जिरे मोहरी अर्धा चमच घातलेले आहे. ते छानपैकी त्याला तडका देऊया. तर इथे जिरे मोहरी तडतडलेली आहे. यामध्ये घालायचे आहे आपल्याला कढीपत्ता. तर कढीपत्ता छान मी 10 ते 15 ते 20 पानं घेतलेली आहेत. तुम्ही हे सुद्धा तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि याला छान तडका बसेपर्यंत आपण थोडी वाट बघूया. तर इथे छानपैकी जिरे मोहरी तडतडलेली आहे. यामध्ये घालूया आपण लसूण. तर लसूण मी 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या होत्या, क्वांटिटी माझ्या वरणाची जास्त असल्यामुळं. आणि हे सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता हे छानपैकी फ्राय झालेलं आहे. यामध्ये घालूया आपण कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची आणि हे सुद्धा छान फ्राय करून घेणार आहोत. तर आपल्याला हे कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची मऊ होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर लवकर मऊ होण्यासाठी यावर घालूया आपण अर्धा चमच हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. तर आपलं मीठ सुद्धा आता इथं घालून झालेलं आहे. याला छानपैकी असं फिरवून घेऊया, म्हणजे सगळीकडे असं छानपैकी मिक्स होईल. आणि याला मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे मऊ करून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही, छानपैकी आपलं असं मऊ झालेलं आहे कांदा, टोमॅटो आणि तर यावर आपल्याला घालायचं आहे आता शिजून घेतलेलं वरण. तर वरण घालून घेऊया आपण. यासोबत यामध्ये पाणी सुद्धा घालायचं आहे. तर वरणामध्ये पाणी घालून झालेलं आहे आणि सोबतच मी यावर कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही हे वरण लहान मुलाला अगदी एका वर्षाच्या मुलापासून देऊ शकता. तर तुम्ही म्हणसाल आता एका वर्षाच्या मुलापासून द्यायला तुम्ही तर यामध्ये मिरची घातलेली आहे आणि ते तिखट होईल, तर असं नाही, अजिबात ते तिखट होणार नाही वरण, कारण की यामध्ये फक्त मी मिरच्याला थोडीसे चीर मारलेले आहेत, फक्त स्वाद उतरण्यासाठी. हे वरण अजिबात तिखट होत नाही आहे आणि तुम्ही आरामात एका वर्षाच्या मुलापासून हे वरण देऊ शकता. यामध्ये मिरची घालायचं एकमेव कारण म्हणजे फक्त यामध्ये स्वाद उतरण्यासाठी मी यामध्ये मिरची घातलेली आहे आणि वरणाची क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी 4 ते 5 मिरच्या घातलेल्या आहेत. तर तुमच्या बाळाला द्यायचं असल्यास तर तुम्ही एक मिरचीसुद्धा घालू शकता. यामुळे अजिबात तिखट होत नाही आहे, पण वरणाला अप्रतिम चव येते. तर लहान बाळासाठी हे पौष्टिक वरण तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून द्या, तर तुमचे मुलं आवडीनं खातील. मी माझ्या मुलांना असंच बनवून देते. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी लहान मुलासाठी पौष्टिक वरणाची, ती नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तर तयार आहे आपलं हे पौष्टिक असं वरण. तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा.